Hello friends, welcome back to my another vlog. आजचा स्पेशल व्लॉग होणार आहे फक्त शॉपिंग, शॉपिंग, शॉपिंग. आणि शॉपिंग कशासाठी असणार आहे तर मी सांगते की तुम्ही माझे मागचे व्लॉग्स बघितले असेल ना, तर माझ्या दीदीचं बेबी आलं होतं ओवी, तर तिचं नेमिंग सेरेमनी आहे आणि ती आहे कोल्हापूरला, कारण की दीदी आता कोल्हापूरला आहे. तर मग तिथे खूप मोठं फंक्शन ठेवलं आहे नेम सेरेमनीचा, तर ओवी नाव असं ठेवलं आहे. तर आता बघू की म्हणजे कसा प्रोग्राम असतो तिकडचा कोल्हापूरच्या टाईपचा. तर मी तर खूप जास्त एक्सायटेड आहे आणि आम्ही चाललो आहे 3-4 दिवसांसाठी आणि एक अशी छोटीशी ट्रिपच असणार आहे आमची मस्त. आम्ही ट्रॅव्हल्सने जाणार आहे, खूप जण आहेत, काका काकू दादा वहिनी आणि अजून त्यांचे रिलेटिव्ज आहेत तिकडचे. आणि आमच्या फॅमिलीमधून तर मी एकटीच चालली, म्हणजे मी दादा मम्मी पप्पा त्यांना सगळ्यांना जॉब वगैरे ते आहेत म्हणून ते नाही येणार आहे. मला शॉपिंग करायची आहे, मला बॅग घ्यायची, Travel bag, कारण की माझ्याकडे ते नाही आहे, जुनी आहे पण मला जुन्या गोष्टी नाही आवडत, आता ज्या आउट ऑफ फॅशन झाल्या आहेत. तर मला असं थोडंसं ट्रेंडिंग वगैरे असं राहायला खूप आवडतं. तर मग चला आता आपण ते बॅग वगैरे घ्यायची आहे आणि सर्वात पहिले जाणार आहे आपण डीमार्टला, कारण की डीमार्टला ऑफर असतात. मग मला अशा ऑफरच्या गोष्टी आणि स्वस्तात मस्त भेटणाऱ्या गोष्टी खूप आवडतात. तर तुम्ही स्टे ट्यून राहा, सबस्क्राईब करा, तुम्हाला सुद्धा कळेल की जे संभाजीनगरमध्ये राहतील त्यांना पण कळेल की शॉपिंग कुठून करायची वगैरे. तुम्हाला माझा एक्सपिरियन्स शेअर करतेच. तर आता चला शॉपिंग करायला, कारण की उद्या जायचं आहे, तर आज पूर्ण शॉपिंग झालीच पाहिजे, एक पण गोष्ट राहिली नाही पाहिजे. तर आता चला let's go.
Shopping करायच्या आधी माझ्या दीदीच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी उठेपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करायलाच पाहिजे.
दीदी पा उन्हाळ्यामध्ये काय बघती, काय घेते दीदी?
हे किती छान आहे बघ, 159 लाच आहे, ब्लँकेट आहे.
हो.
डीमार्टमध्ये तर खूप साऱ्या बॅग्स होत्या, खूप डिफरंट डिफरंट ब्रँड्सच्या सुद्धा होत्या, पण खूप जास्त महाग होत्या, कारण की एक छोटीशी बॅग 3000 रुपयाला घ्यायला मला काही म्हणजे बरं नव्हतं वाटत. ऑनलाईन तर खूप जास्त स्वस्त होतं, पण टाइम नव्हता, कारण की उद्याच कोल्हापूरला जायचं होतं. आणि आता आम्ही 5-10 मिनिटातच बाहेर आलो आहे, कारण की तिथे आम्हाला बॅग भेटलीच नाही, म्हणजे खूप महाग होती, 7000चे 3 सेट होता, तर आम्हाला पाहिजे होती फक्त एकच. तर आता आम्ही चाललो आहे Brand factory मध्ये, तिकडे चेक करायला. तर मी तुम्हाला अपडेट देतच आहे, स्टे ट्यून.
आता आम्ही आलो आहे फॅशन फॅक्टरीमध्ये, जिथे खूप मोठ्या मोठ्या ब्रँड्स असतात आणि विथ ऑफर्स. भयानक ऊन आहे बा, असं कसं तर होते, घरी वाटतंय पटकन. इथे पण बॅग्स खूप महाग होत्या, पण इथे खूप जास्त व्हरायटी होती आणि सगळ्या प्रकारच्या बॅग्स होत्या. खूप साऱ्या बघितल्यानंतर ही रेडवाली तुम्हाला कशी वाटतीये कमेंटमध्ये सांगा. आणि फायनली आम्ही रेडवालीच परचेस केली आहे आणि ही आम्हाला पडली होती 3 बॅग्स 6000 रुपीजमध्ये आणि ओरिजिनल प्राइस त्याची 23,000 होती. आणि नंतर मी थोड्याशा बॅग्स वगैरे बघितल्या, पण त्या बजेटच्या बाहेर होत्या, कारण की एक बॅग 3000 पासून स्टार्टिंग. ओ my God. तर थोडंफार बघितल्या बॅग्स वगैरे, तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही घेऊ शकता. Fashion factory आहे, सगळं ब्रँडेड गोष्टी भेटतात आणि इथे शूज, पुमा वगैरे सगळं, त्याच्यावर ऑफर पण आहेत. आणि तुम्हाला ही चप्पल आवडली असेल तर ही पण घेऊ शकता. आणि मी हा ड्रेस घेतला आहे, तुम्हाला नेक्स्ट येणाऱ्या ब्लॉगमध्ये दिसू शकतो. आता तर सर्वात मोठा टास्क आहे की बॅग्सला इथून वरती घेऊन जाणं आहे. कशी तरी तर बॅग वरती आणली आम्ही, पण आता प्रश्न आहे की आम्ही आलो आहे स्कूटीवर, एवढी मोठी बॅग स्कूटीवरती कशी घेऊन जाणार?
गाडी असताना फजिती आपली.
मोठी गाडी, ही गाडी बाजूला बघून असं फील होतंय की गाडी असून आमच्या असे हाल आहे.
गाडी घे.
तर आता बघू आता कस तरी. आता ह्या बॅगला इथं मध्ये ठेवावं लागेल. बापरे, इतकी हेवी ना. आणि याच्यामध्ये 2 बॅग आहेत अजून. फायनली घरी पोहोचलो आम्ही. माझा हात लिटरली पकडून पकडून एकदम गच्च, जसं का सोनं आहे ते, <laughs> इतकं पक्क पकडून मी त्याला घेऊन आली घरापर्यंत. तर आता मी दाखवते तुम्हाला अनबॉक्स करून पूर्ण बॅग. सरप्राईज, बॅगला बेबी झाला. आणि ही बॅग आहे Kamiliyant ब्रँडची, जो की आहे American tourister चा सब ब्रँड. तर खूप मस्त क्वालिटी आहे, एकदम मस्त, आणि मी वापरला आहे, तर मी तुम्हाला सजेस्ट करते की हे एकदम मस्त आहे आणि ट्रॅव्हल फ्रेंडली आहे. अरे कोल्हापूरला
A few moments later.
कोणाकोणाला पिझ्झा आवडतो कमेंट करून सांगा. आणि मी आता माझी सिक्रेट रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिले अनियनला पिंकिश करून घ्यायचं थोडंसं तेल टाकून, आणि त्यानंतर घ्यायचा एक पिझ्झा बेस जो मार्केटमध्ये 25 रुपीजला दोन भेटून जातात इझिली. नंतर घ्यायचं शेजवान सॉस, मग एगलेस मेयोनीज आणि त्यानंतर केचप आणि त्यानंतर मॉझरेला चीज आणि चीज क्यूब, जर दोन्हीपैकी कोणतंही चालतं. आणि थोडंसं ऑरिगॅनो, ऑरिगॅनोशिवाय पिझ्झा अधुरा आहे. आणि हा चीज क्यूब आहे. आणि सर्वात पहिली स्टेप आहे की थोडेसे टेस्टनुसार शेजवान चटणी आणि त्याच्यामध्ये थोडंसं मेयोनीज, जर मेयोनीज तुम्ही स्किप करू शकता, थोडंसं केचप आणि त्या तिघांना मस्त मिक्स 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 करून स्प्रेड करून घ्यायचं. त्यानंतर आवडीनुसार तुम्ही टॉपिंग्स टाकू शकता, टोमॅटो, अनियन, अजून कॉर्न वगैरे जे आवडतं तुम्हाला ते टाकू शकता. मला तर फक्त अनियन आवडतं आणि मी थोडंसं टोमॅटोसुद्धा टाकलं होतं, दादाला खायचं होतं म्हणून. आणि नंतर मग चीज क्यूब मोठा किसून घ्यायचा पूर्ण मस्त आणि मस्त भरून भरून चीज टाकायचं, त्याशिवाय पिझ्झा चांगला नाही लागत. आणि त्यानंतर टाकायचं थोडंसं मॉझरेला चीज, कारण की हे मॉझरेला चीजनी ना चीज पूल खूप मस्त येतं. तर तुम्ही लास्टपर्यंत बघा, मग तुम्हाला कळेल की किती मस्त चीज पूल आला होता. आणि नंतर मग तव्याला ग्रीस करून घ्यायचं बटरने मस्त आणि त्याच्यावर हे ठेवायचं. आमच्याकडे ओव्हन नाही आहे तर मग मी तर तव्यावरच करत असते, इझी मस्त. आणि नंतर मग झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटात, खूप झालं 10 मिनिटात मस्त पिझ्झा रेडी होतो. आणि आता बघा माझी रिॲक्शन.